कर्जत तालुक्यातील विविध माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयात दहावी आणि बारावीमध्ये प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या आगरी समाजातील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. आम्ही आगरी ग्रुपकडून या विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या पालकांच्या उपस्थितीत सत्कार केला जातो आणि हा उपक्रम गेली काही वर्ष सुरू आहे. दरम्यान तालुक्यात आगरी समाजातील अठरा विद्यार्थी हे त्यांच्या माध्यमिक शाळेत आणि कनिष्ठ महाविद्यालयात प्रथम आले आहेत. आम्ही आगरी ग्रुपकडून दहावीच्या परीक्षेत त्यांच्या शाळेत प्रथम क्रमांक मिळवत असलेल्या बारा विद्यार्थ्यांना त्यांच्या घरी जाऊन सन्मानित करण्यात आले, तर बारावीमध्ये सहा विद्यार्थ्यांनी आपल्या कनिष्ठ महाविद्यालयात प्रथम क्रमांक मिळवला आहे, त्यांचा देखील त्या विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन सन्मान करण्यात आला. आम्ही आगरी ग्रुपने विविध माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयात प्रथम क्रमांकात भडवळ गावात तीन विद्यार्थ्यांचा तसेच माळेवाडीत येथील दोन, तर नेरळखांडा, नेवाळी, तळवडे, वंजारपाडा, पोशी, रमाळे, खांडस, पात्रज, चांधई, उमरोली, बारणे, बीड आणि कर्जत शहर येथील प्रत्येकी एका विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. आम्ही आगरी ग्रुपचे केशव मुने, संदीप मस्कर, मनीषा दळवी, किशोर घारे, अंकुश शेळके, मिलिंद विरले, मनोहर हजारे, ॲडव्होकेट श्रीकृष्ण डुकरे, शिवाजी कराळे, संतोष पेरणे, सुभाष नाईक, महेश भगत, सुभाष नाईक, देविदास कोळंबे, ॲडव्होकेट विपुल हिसालके, कैलास थेर, सज्जन गवळी, संतोष कोळंबे आदी सदस्य सहभागी झाले होते. या सत्कार सोहळ्याच्या दरम्यान मुख्याध्यापक गंगावणे, चित्रकार रामदास लोभी, माजी उपसरपंच आदेश धुळे, माजी सदस्य बाबूराव माळी, सामाजिक कार्यकर्ते आत्माराम घोडविंदे, राजेंद्र विरले माळी, सायकलपटू गजानन डुकरे, विलास भागीत आदी देखील सहभागी झाले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.